मंडळी, bollywoodचा chhote nawab, Pataudi कुटुंबाचा वारसा जपणारा अभिनेता saif ali khan, त्याच्यावर हल्ला करण्यात आला. एक अज्ञात व्यक्ती त्याच्या घरात घुसला, चाकूने हल्ला केला आणि याच्यात saif जो आहे तो गंभीर जखमी झाला. मात्र या सगळ्यानंतर तो रुग्णालयात दाखल झाला, त्याच्यावर सर्जरी करण्यात आली आणि या सगळ्या प्रकरणातल्या धाडसाचं, saifच्या धाडसाचं सगळीकडून आता कौतुक केलं जात आहे. मात्र saifची प्रकृती आता धोक्याबाहेर असल्याचं डॉक्टर म्हणतात. या प्रकरणाचा तपास, शोध जो आहे तो पोलीस घेत आहेत. अनेक संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे. मग saif ali khanचा स्टाफ असेल त्यांचीही चौकशी केली जाते. शिवाय saifच्या घराबाहेर आता पोलीस बंदोबस्त आहे. या सगळ्या प्रकरणानंतर saif ali khan विषयीची चर्चा, त्याची करिअर असेल, त्याची संपत्ती असेल, या सगळ्याविषयी बोललं जात आहे. तर saif ali khanची संपत्ती नेमकी किती आहे, कोण आहे वारसा, किंवा या सगळ्या संपत्तीमध्ये किती कोटींची घरं कुठे कुठे आहेत याबद्दल चर्चा होतीये. तर त्या गोष्टीचाच आज आपण या व्हिडिओमध्ये आढावा घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Pataudi कुटुंबातील saif हा दहावा नवाब आहे. bollywoodमध्ये त्याला chhote nawab असं म्हटलं जातं. मात्र bollywoodच्या टॉपच्या अभिनेत्यांच्या शर्यतीत saif कधीच नव्हता. असं असलं तरी त्याच्या हटके शैलीमुळे saif कायम लक्षवेधी ठरला. त्याचा फिटनेस असेल किंवा त्याचं बिनधास्त वक्तव्य करणं किंवा चित्रपटांमधल्या वेगवेगळ्या भूमिका यामुळे तो कायम चर्चेत राहिला. शिवाय त्याच्या खाजगी आयुष्यामुळे देखील saif चर्चेत राहिला. एका चित्रपटासाठी saif तब्बल दहा ते पंधरा कोटी इतकी रक्कम आकारतो. तर विविध एन्डॉर्समेंट असेल, जाहिराती असतील, यासाठी saif कोटींमध्ये पैसे घेतो. आता बोलूयात saif ali khanच्या एकूण संपत्तीबद्दल. म्हणजे ही आकडेवारी जी आहे ती कोटींच्या घरात आहे. saifची संपत्ती म्हटल्यावर सगळ्यात महत्वाचं नाव समोर येतं ते म्हणजे Pataudi Palaceचं. हरियाणामधील Pataudi Palace आणि भोपाळमधली एकूण संपत्ती त्याचा आढावा घेतला तर ती तब्बल पाच हजार कोटींच्या घरात आहे. याशिवाय Pataudi Palaceच तब्बल आठशे कोटींच्या घरात आहे. याशिवाय इतर संपत्ती बघितली तर दोन हजार अठरा मध्ये saifने हाऊस ऑफ Pataudi हा ब्रँड सुरू केला. हा क्लोथिंग ब्रँड आहे आणि देशातील विविध शहरांमध्ये या ब्रँडची दुकानं देखील आहेत. आजच्या घडीला saifची स्वतःची संपत्ती बघायचं झालं तर ती तब्बल तेराशे कोटींच्या घरात असल्याचं समोर येत आहे. saif ali khanला लक्झरियस महागड्या गाड्यांची देखील प्रचंड आवड आहे आणि त्याच्याकडे कोटींच्या लाखांच्या घरात असलेल्या तब्बल सात लक्झरियस गाड्या आहेत. बँड्राच्या ज्या घरात saifवर हल्ला झाला त्या घरात saif ali khan, kareena kapoor आणि त्यांची दोन मुलं taimur आणि जे यांच्यासह त्यांचा स्टाफ राहतो. दोन हजार बारा मध्ये बँड्राचं हे घर, ही अपार्टमेंट जी आहे ती saifने तब्बल तेवीस ते चोवीस कोटींच्या घरात घेतली होती. आता या घराची किंमत तब्बल पन्नास ते साठ कोटी इतकी आहे. एकूणच हे लॅविश घर आहे ज्याच्यामध्ये पाच बेडरूम आहे, जिम आहे, म्युझिक रूम आहे, स्विमिंग पूल आहे, सहा ते सात टेरेस बाल्कनी आहेत आणि इतरही लॅविश गोष्टींचा समावेश आहे. हे झालं बँड्राच्या घराबाबत. देशाबाहेर म्हणजे स्वित्झर्लंडमध्ये देखील त्यांनी एक चॅलेट विकत घेतलेलं आहे, ते तब्बल तेहतीस कोटींचं असल्याचं बोललं जात आहे. सुरुवातीला आपण ज्या वारसा हक्काने आलेल्या संपत्तीबद्दल बोललो ती पाच हजार कोटींची saifची संपत्ती.
खरं तर ती वारसा हक्काने आलेली आहे, मात्र ही संपत्तीचं वाटप जो आहे तो सैफ त्याच्या मुलांमध्ये करू शकत नसल्याचं बोललं जात आहे. Enemy dispute act nineteen sixty eight अंतर्गत ही संपत्ती जी आहे किंवा या संपत्तीवर हक्क सांगितला जाऊ शकत नसल्याचं बोललं जातं. त्यामुळे या संपत्तीची वाटणी जी आहे ती सैफ त्यांच्या मुलांमध्ये करू शकत नसल्याचं वारंवार समोर येत आहे. सैफची पहिली पत्नी amrita singh यांच्यासोबत sara ali khan आणि इब्राहिम ही दोन मुलं, त्यानंतर करीनासोबत लग्न झाल्यानंतर taimur आणि जे ही दोन मुलं, या चारही मुलांना या संपत्तीतला हक्क जो आहे तो मिळणार नसल्याचं वारंवार समोर येत आहे. आणि सैफवर झालेल्या हल्ल्यानंतर ही बाब जी आहे ती पुन्हा एकदा समोर आली आहे. संपत्ती आणि या सगळ्या गोष्टी जर बाजूला सारल्या तर आपल्या पाठीशी कायम असणाऱ्या, आपल्या सोबत असणाऱ्या वडिलांवर झालेला हा हल्ला आणि याचं दुःख जे मुलांना झालेलं आहे ते खरं तर न सांगता येण्यासारखं. त्यामुळे saif डिस्चार्ज घेऊन कधी घरी परत येतोय याची वाट आता त्याचे कुटुंब बघताय. शिवाय चाहत्यांना देखील त्याची चिंता आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये आता एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा समोर आलाय, तो म्हणजे सेलिब्रिटींच्या किंवा सर्वसामान्यांच्या सुरक्षेचा. हा सुरक्षेचा प्रश्न सध्या ऐरणीवर आलाय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि बघत राहा Sakal Premier.